रामकृष्ण हरी माऊली. गोंदवलेकर महाराजांच्या दिंडीनिमित्त विठुरायाच्या चरणी जाणाऱ्या सर्व भावी भक्तांसाठी दोन हजार बारापासून आम्ही जिल्हा परिषद शाळा दहिवडीचे सगळे वर्गमित्र, या वर्गमित्रांनी सुरू केलेली ही पाणी वाटण्याची सेवा होती. सुरुवात अशी झालेली की ह्या घाटात पाणीच कुठे प्यायला मिळत नाही आणि ह्याच्यापेक्षा चांगलं पाणी कुठे प्यायला मिळत नाही. मित्रामित्रांनी वर्गणी काढून पहिलं वर्ष चालू झालेलं पन्नास बॉक्सपासून ते ह्या वर्षी आपल्याला सरासरी दहा हजार लिटर पाणी लागले. ह्याच्यामध्ये मित्रांनी घेतलेली वर्गणी सोडून आपण बाहेरची कोणतीही मदत नाही. ह्या ज्यामध्ये काम करत असताना सागर जाधव सर, प्रसाद जाधव सर, अमोल काटकर, दीपक मेत्रस, मनोज मेत्रस, संतोष कापसे हे सगळे शाळेचे वर्गमित्र आम्ही. गेल्या दोन वर्षापासून इथं भावी भक्तांकडून असं ऐकायला मिळालं की इथंपर्यंत येताना पाय खूप दुखतात, म्हणून गेल्या वर्षी पेन किलरच्या ट्यूब किंवा गोळ्या द्यावं असा एक विचार आला. गेल्या वर्षीपासून सुरू झालेला आकडा गेल्या वर्षी वीस पंचवीस बॉक्स आणलेले, ह्या वर्षी सहा हजार ट्यूब आणलेल्या. सगळ्या ट्यूब आत्तापर्यंत संपल्यात आणि प्रत्येक ट्यूब घेताना प्रत्येक भावी भक्ताच्या चेहऱ्यावर जो आनंद बघायला मिळालेला आहे, ह्या आनंदात माऊलीचा प्रसाद आम्हाला मिळाल्याचा आनंद आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आहे. अशी सेवा उत्तरोत्तर आमच्या हातानं माऊलीनं करून घ्यावी अशी इच्छा सगळ्यांच्या वतीने व्यक्त करतो.
भाविकांसाठी चालून चालून पाय जेव्हा दुखतात फार, तेव्हा गोळे जेव्हा पायात चढतायत त्या त्यासाठी एक पेनकिलरचं एक क्रीम यांनी फार उत्कृष्ट क्वालिटीचं दिलेलं आहे. ते फार चांगलं एक समाज जागरूकतेचं काम आहे. आणि तसंच त्यांनी काही टॅबलेट्स पण अवेलेबल केलेले आहेत, ज्यांना फार त्रास होत आहे, सांधेदुखी असेल, पायदुखी असेल किंवा अंगदुखी असेल, तर हा उपक्रम इथून पुढेही असाच पुढं सुरू राहावा आणि त्यात आणखीन थोडीशी काही वाढ व्हावी असं मी माझ्या इच्छा व्यक्त करतो विनय शेठ यांच्याकडे. आणि पुढील वर्षीपासून आम्ही जरी बॅचचे नसलो तर एक डॉक्टर म्हणून सर्व ह्यात आम्ही आमचाही सहभाग दाखवू एवढं निश्चित सांगतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.